हॅलो आणि नमस्कार मंडळी. तर आज खूप दिवसांनी मला broccoli खायची खूप इच्छा होती, तर कालच आम्ही मार्केटमधून broccoli आणली. त्यासोबत आज मी इन्स्टंट शेवभाजीसुद्धा बनवली आहे, सोबत लसूण broccoli आहे. आणि आज शेवभाजीला जो तडका दिला आहे तो खूप तडका फडका झाला आहे. तर रेसिपीला स्टार्ट करूयात. तर मी आता broccoli घेणार आहे. broccoli ही अर्धा किलो आहे, पण त्यातली मी फक्त पावशेरभर broccoli माझ्या एकटीसाठी यूज करते. तर broccoli मी पहिले कट करणार आहे. कट तुम्ही ह्याच पद्धतीने broccoli कट करायची आहे. खूप बारीक पण कट नाही करायची आहे आणि अगदी जाड पण नाही ठेवायची आहे. पूर्ण broccoli मी ह्या पद्धतीने कट करून घेते. आता मी इथं 2 मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा बारीक चॉप करून घेणार आहे. तुम्ही हिरवी मिरचीच्या जागेवरती लाल चटणीसुद्धा वापरू शकतात. आणि आता थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी बारीक चॉप करून घेणार आहे. ही भाजी ते ना जास्त मिरची मसाला नाही चांगला लागत, जितकी सिंपल आणि सोबर ठेवणार तितकी ती भाजीला चव चांगली येते. ते एक टमॅटो मी इथं यूज करणार आहे. आणि एका पातेलीत पाणी गरम करायला ठेवलं तर त्यात मी broccoli, थोडंसं मीठ आणि हळद टाकून हलकं बॉईल करून घेणार आहे.
तर जे काही जर्म्स असतात ते निघून जातात त्याच्यात. लसूण निवडायचं ना? काय जेवण करायचं बनी तुला आज? broccoli. बनी आज बनी broccoli खाणार आहे. broccoli खाणार तू? broccoli खाणार आणि सोबत चपाती. चपाती. इकडे आपली broccoli थोडी बॉईल होते. इकडे आपण तोपर्यंत थोडासा लसूण निवडून घेऊ. ते बॉईल पण होईल आणि लसूण पण निवडून होईल. लसूण निवडलेला होता माझा, पण तो संपला संपला. सांग सगळ्यांना माझ्या मम्माच्या चॅनलला, इथे सांग सगळ्यांना, समोर बघ, हॅलो कर, हाय, मम्माच्या चॅनलला सबस्क्राईब करा. broccoli बॉईल झाली आपली. आता तिला थंड पाण्यात मी टाकून घेते. याने ना ब्रोकोलीची जो रंग असतो ना तो खराब नाही होत, हा असंच असं हिरवा राहील.
broccoli आपली बॉईल झाली आहे. सोबत मी इथं खूप सारा लसूण बारीक कट करून घेणार आहे. टमॅटो कट झाला आहे, कोथिंबीर झाली आहे. आता आपण broccoli बनवायला घेऊयात. तर मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल, राई, जिरं यांचा तडका मारून घेतला आहे.
मिरच्या, लसूण, थोडीशी हळद, broccoli. broccoli आपली थोडीशी बॉईल झालीच आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे तिला जास्त काही करायची गरज नाही. आणि लगेच तेलात परतल्या परतल्या ह्या स्टेजला मी इथं टमॅटो टाकणार आहे. टमॅटो तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, अदरवाईज नाही टाकला तरी चालेल. पण टमॅटोने एक आंबटपणा येतो ना, त्यामुळे मी टमॅटो टाकते.
आता ह्या स्टेजला आपण शेवटी चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आपण broccoli बॉईल करतानासुद्धा मीठ टाकलं होतं, तर थोडंसं हात सांभाळून मीठ टाका. तर आता broccoli आपली रेडी होते तोपर्यंत मी चपातीचं पीठ मळून घेते. तर साधारण 4 चपात्या होतील एवढं पीठ मी घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून पूर्ण पीठ मी इथं मळून घेणार आहे. पीठ जितकं छान मळलेलं असेल तेवढ्या चपात्यासुद्धा छान पांढऱ्या शुभ्र येतात आणि मऊ मऊ देखील येतात. तर मी ह्या चपातीचे आता 4 चपात्या बनतील इथपर्यंत मी करते. मध्येच मुलाला ग्रेप्स पाहिजे होते, थोडंसं मग त्याला ग्रेप्स दिले, म्हणजे मला पुढे रेकॉर्डिंग करता येते, तर त्याला दिलं. आता मी इथं पूर्ण सर्व चपात्या करून घेते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माझा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट देखील करा की तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकतात की चपाती आपली किती पांढरी शुभ्र आली आहे आणि छान फुलतेसुद्धा आहे. तर हे आपण पीठ छान मळून घेतलं होतं ना, त्यामुळे हे पीठ ह्याची चपाती छान येते. आणि मी गहू वापरला आहे तो सरबती गहू आहे माझा. तर आता बघा आपली भाजी झाली आहे रेडी. तर शेवटी मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर वापरली आहे.
बनवणार आहे इन्स्टंट शेवभाजी. तर हा आहे काळा मसाला, जो नॉनव्हेज वगैरे बनवतो आम्ही खानदेशी, त्या पद्धतीने बनवला आहे. याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. त्यासाठी मी इथं घेतला आहे अर्धा टमॅटो, आपली शेव आणि ही आहे माझी छोटीशी कढाई. कढाई म्हणजे फ्राय पॅन येतो, पण त्याला मी कढाईसारखं वापरून घेते. अगदी नॉमिनल तेल, खूप कमी. काळ्या मसाल्यामध्ये पण तेवढंच तेल आहे. याला मी फक्त तडका देणार आहे. एक समजा जिरं तडकलं, त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची, टमॅटो.
तडका देताना हे जे झालं याची मला सवय आहे, तुम्ही करताना सांभाळून करा, नाहीतर मोठ्या फ्राय पॅनमध्ये बनवा.
बस माझ्या पुरतंच करते मी भाजी, त्याच्यामुळे मला थोड्याशा वाटणामध्ये बी काम होतं. आणि काळं वाटण ऑलरेडी माझं आहे ना भाजलेलं आहे. जेव्हा आपण मटण वगैरे काही बनवतो ना, काळा मसाला बनवतो, त्याच्यातनं मी हा थोडासा मसाला काढून घेतला होता, कारण की मला मसाला जास्त वाटत होता की जास्त झाला म्हणून भाजी. हा थोडा परतला की मी याच्यात आता पाणी टाकणार. तुम्हाला जितकी शेवभाजी थिक पाहिजे, पतली हवी आहे त्या हिशोबाने टाका. आता याला एक बॉईल आणून घेईल मी. टाकणार आहे शेव. ही आपली इन्स्टंट शेवभाजी रेडी.
तर झालं आज रेडी माझं जेवण. माझ्या मुलाला लगेच तिथे चपाती हवी होती, शूट करता करता त्याला दिली. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? लसूण broccoli शेवभाजी जी काळ्या मसाल्यातली आहे, माझ्याकडे काळा मसाला ऑलरेडी रेडी होता, त्यामुळे ती मी इन्स्टंट शेवभाजी म्हणून बनवली. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.